Sanatan Shastraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एका अशा वेदाबद्दल बोलणार आहोत जो केवळ वाचला किंवा म्हटला जात नाही, तर तो अनुभवला जातो, ज्याला विश्वाचं संगीत किंवा परमात्म्याचं स्पंदन असंही म्हटलं जातं. एक कल्पना करा, जर हे संपूर्ण ब्रह्मांड एक गाणं असेल तर ते गाणं काय असेल आणि ते ऐकण्यासाठी आपल्याला कुठे कुठे ट्यून इन करावं लागेल? आज आपण सामवेदाचाच त्याच रहस्यमयी दुनियेत प्रवेश करणार आहोत. आजच्या चर्चेतून आपण हे समजून घेणार आहोत की सामवेद म्हणजे फक्त मंत्रांचा संग्रह नाही, तर चेतनेला जागृत करण्याचं एक विज्ञान आहे. चला, या नादब्रह्माचा अनुभव घेऊया.
आपण जेव्हा सामवेद म्हणतो तेव्हा मनात लगेच संगीत आणि गायन हे शब्द येतात. ऋग्वेदातल्या ऋचांना सुरात म्हणणं म्हणजे सामवेद अशी एक साधारण समज आहे. पण या पलीकडे सामवेदाचं खरं स्वरूप काय आहे? तो फक्त ऋग्वेदाचा एक संगीतमय अवतार आहे का? हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि सामवेद म्हणजे ऋग्वेदाचं संगीतबद्ध रूप हे खरंय, पण ते अर्धसत्य आहे. सामवेद म्हणजे ऋग्वेदातलं जे ज्ञान आहे ना, त्याला भक्ती आणि अनुभवात रूपांतरित करण्याची एक जिवंत प्रक्रिया आहे. यात नवे मंत्र जवळपास नाहीतच. ऋग्वेदातील निवडक मंत्रांनाच एक विशिष्ट लय, सूर आणि संगीताची जोड दिली आहे. म्हणजे बघा, जर ऋग्वेद ज्ञान असेल, what is the truth, Yajurveda कर्म असेल, how to act on that truth, तर सामवेद भक्ती किंवा अनुभव आहे, how to feel that truth.
वा, म्हणजे हे असं झालं की एकाकडे उत्तम रेसिपीचं पुस्तक आहे, तो झाला ऋग्वेद. दुसऱ्याकडे ती रेसिपी बनवण्याची सगळी सामग्री आणि कृती आहे, तो यजुर्वेद. पण सामवेद म्हणजे ती डिश खाल्ल्यावर जिभेवर रेंगाळणारी चव आणि मिळणारा आनंद, तो एक्सपिरियन्स.
अगदी उत्तम उदाहरण दिले. आणि याची रचना पाहिली ना, तर ती सुद्धा खूप विचारपूर्वक केलेली आहे. यात सुमारे 1875 मंत्र आहेत, जे प्रामुख्याने पूर्वार्चिका आणि उत्तरार्चिका अशा दोन भागांमध्ये विभागलेले आहेत. पूर्वार्चिका म्हणजे यज्ञाच्या सुरुवातीला गायले जाणारे एकेरी मंत्र आणि उत्तरार्चिका म्हणजे मोठ्या यज्ञांमध्ये, विशेषतः सोमयज्ञात गायल्या जाणाऱ्या मंत्रांच्या रचना.
एक मिनिट, हे दोन भाग का? म्हणजे फक्त सुरुवातीचे आणि नंतरचे मंत्र एवढाच फरक आहे की यात काहीतरी खोल विभागणी आहे? म्हणजे यज्ञाच्या वेगवेगळ्या टप्प्यांवर वेगवेगळ्या ऊर्जांची गरज असते म्हणून ही रचना केली आहे का?
बरोबर, तुम्ही अगदी योग्य मुद्दा पकडलाय. पूर्वार्चिका हे पायाभरणीसारखं आहे. यात अग्नी, इंद्र, सोम यांसारख्या देवतांचं आवाहन करून एक पवित्र वातावरण तयार केलं जातं. ही एक तयारीची अवस्था आहे.
तर उत्तरार्चिका हे मुख्य अनुष्ठान आहे. हे मंत्र अधिक जटिल, लांबलचक आणि जास्त ताकदीचे असतात. ते एका विशिष्ट क्रमाने गायले जातात, ज्यामुळे ऊर्जेचा एक विशिष्ट प्रवाह निर्माण होतो.
त्यामुळे ही केवळ वेळेची विभागणी नाही, तर ऊर्जेच्या व्यवस्थापनाची एक प्रक्रिया आहे. वा! म्हणजे नॉलेज आणि ॲक्शन यांना एक्सपिरियन्सच्या पातळीवर आणण्याचं हे एक शास्त्रशुद्ध तंत्रज्ञान आहे. आता स्रोतांमधली ती कल्पना जास्त स्पष्ट होतीये, ज्यात म्हटलंय की सामवेद हे विश्वाचे नादशरीर आहे, जणू काही ते ब्रह्मांडाचं धडकणारं हृदय आहे.
पुस्तक आहे जिथे सर्व ज्ञान आहे. यजुर्वेद हे त्याचे बाहू आहेत, जे कर्म करतात. अथर्ववेद हे पाय मानले जातात, जे पृथ्वीवर संतुलन, रक्षण आणि उपचार करतात. आणि हृदय आहे, जिथे भक्ती, प्रेम आणि नाद म्हणजे तो कॉस्मिक साऊंड वास करतात.
सामवेद हे
अच्छा, म्हणूनच गाण्याशिवाय देव जागे होत नाहीत असं म्हटलंय का? कारण आपण थेट हृदयाशी, म्हणजे भक्तीच्या आणि अनुभवाच्या केंद्राशी संवाद साधत असतो. शब्दांपेक्षा सूर जास्त लवकर पोचतो, असं काहीसा. नेमका तोच मुद्दा आहे. म्हणूनच म्हटलं जातं, सामाशिवाय यज्ञ निशब्द असतो. ध्वनी हाच सगुण आणि निर्गुण यांना जोडणारा पूल आहे. नाद ब्रह्म म्हणजे हे विश्वध्वनिरूप आहे, ही संकल्पना इथूनच येते. आजचं विज्ञान ज्याला स्ट्रिंग थिअरी म्हणतं, की सगळं काही कंपनांवर, व्हायब्रेशन्सवर आधारित आहे, तेच सत्य ऋषींनी हजारो वर्षांपूर्वी सांगितलं होतं. सृष्टीची निर्मितीच एका ध्वनीतून, एका स्पंदनातून झाली आहे आणि सामवेद आपल्याला त्या मूळ स्पंदनाशी जोडण्याचा मार्ग दाखवतो.
हे ऐकून आणि वाचून मला अक्षरशः धक्का बसला. आपण वेद म्हणजे पूजा अर्चा, कर्मकांड असं काहीतरी समजतो, पण इथे तर थेट कॉन्शियसनेस इंजिनिअरिंग किंवा न्यूरोसायन्सची भाषा वापरलेली दिसतीये. म्हणजे मेंदूच्या लहरी बदलण्याबद्दल, चेतनेची अवस्था बदलण्याबद्दल बोलतायत. हे खरंच त्या ग्रंथांमध्ये आहे की ही आधुनिक व्याख्या आहे?
नाही नाही, ही मूळ संकल्पना आहे. आपण फक्त तिला आजच्या भाषेत समजून घेत आहोत. याला आपण एक प्रकारचं ध्वनी आधारित चेतनाशास्त्र म्हणू शकतो. म्हणजे ध्वनीचा वापर करून थेट आपल्या ब्रेन वेव्हजवर परिणाम घडवणं. हेच ते न्यूरोसॉनिक अल्केमीचं तत्व. सामवेदातील मंत्र विशिष्ट स्वरांमध्ये, म्हणजे मेलॉडिक प्रोग्रेशन्समध्ये रचलेले आहेत. जेव्हा ते योग्य पट्टीत आणि लयीत गायले जातात, तेव्हा ते आपल्या मनाला बीटा अवस्थेतून, म्हणजे कामाच्या, तणावाच्या, सक्रिय विचारांच्या अवस्थेतून थेट अल्फा आणि थेटावस्थेत घेऊन जातात, जी खोल ध्यानाची आणि शांततेची अवस्था आहे.
म्हणजे हा एक प्रकारचा साऊंड हिलिंगचा प्राचीन प्रकार झाला. पण यात अजून एक विलक्षण गोष्ट आहे, ती म्हणजे ध्वनी आणि भूमितीचा संबंध. स्रोतांमध्ये असं म्हटलंय की प्रत्येक सामगाण एक यंत्र किंवा सेक्रेड जॉमेट्री तयार करतं. हे कसं शक्य आहे?
ही संकल्पना समजून घेण्यासाठी आपण सायमॅटिक्सचा विचार करू शकतो, जिथे ध्वनी लहरींमुळे वाळू किंवा पाण्यावर सुंदर भूमितिक आकार तयार होतात. ऋषींना हे माहीत होतं. त्यांच्या मते प्रत्येक सामगान रचनेचं एक सूक्ष्म भूमिती, एक यंत्र असतं.
योग्य गायनाने ऊर्जेच्या क्षेत्रात एक पवित्र भूमिती तयार होते. ध्वनी अक्षरशः अवकाशात पवित्र आकार रेखाटतो.
अविश्वसनीय.
हो, आणि म्हणूनच काही प्राचीन मंदिरांची रचना, जसं की चिदंबरमचं नटराज मंदिर, सामवेदिक ध्वनी लहरींवर आधारित होती असं मानलं जातं. मंदिर म्हणजे जणू गोठलेलं संगीतच होतं. त्या जागेत प्रवेश करताच एक विशिष्ट स्पंदन जाणवायला हवं, ही त्यामागची कल्पना होती. मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्याआधी त्या जागेला सामवेदाच्या मंत्रांनी चार्ज केलं जायचं. जणू काही देवाला गाऊन जागं केलं जायचं.
ऊर्जेच्या पातळीवर होणारा हा परिणाम, याचा संबंध संगीताशी तर असणारच. भारतीय शास्त्रीय संगीताची मुळं सामवेदात आहेत असं आपण नेहमी ऐकतो, पण ते फक्त सारेगमपपुरतं मर्यादित आहे की यामागे काही खोल विज्ञान आहे?
खूप खोल विज्ञान आहे. हिंदुस्थानी आणि कर्नाटक दोन्ही संगीत पद्धतींचा उगम सामवेदिक गायनातून झाला आहे हे खरं आहे. पण यामागचं रहस्य अधिक खोल आहे. सुरुवातीला प्रत्येक राग केवळ मनोरंजनासाठी नव्हता, तो दिवसाच्या विशिष्ट वेळेनुसार आणि वैश्विक शक्तीशी जोडलेला होता. त्या रागाचं गायन म्हणजे त्या वैश्विक शक्तीशी एकरूप होणं होतं.
म्हणजे हा फक्त कलेचा प्रकार नव्हता, तर एक योगसाधना होती.
अगदी. उदाहरणार्थ, राग भैरव जो पहाटे यायला जातो, तो अग्नीला आवाहन करणाऱ्या सकाळच्या सामवेदिक गायनातून आला. तो तुमच्या आतल्या अग्नीला जागृत करतो. राग मेघमल्हार जो पावसाळ्याशी संबंधित आहे, तो पावसासाठी केल्या जाणाऱ्या सामवेदिक आव्हानांमधून जन्माला आला. त्यामुळे संगीत ही केवळ कला नव्हती, तर तो एक विधी, एक उपचार आणि योग होता. स्वतःला विश्वाच्या लयीशी जुळवून घेण्याचं एक साधन.
याच संदर्भात सोमचा उल्लेख येतो आणि इथे स्रोतांमध्ये थोडा गोंधळ आहे. काही ठिकाणी त्याला एक वनस्पती किंवा पेय म्हटले, ज्याने देवतांना शक्ती मिळते, पण काही ठिकाणी त्याचा अर्थ खूपच गूढ, खूप प्रतिकात्मक वाटतो. नक्की काय रहस्य आहे या सोमचं?
तुम्ही बरोबर मुद्दा पकडला आहे. सोम हे सामवेदातील सर्वात गूढ रहस्यांपैकी एक आहे. त्याचा बाह्य अर्थ एक वनस्पती आणि त्यापासून बनवलेलं पेय असा नक्कीच आहे, जो यज्ञात वापरला जायचा. पण सामवेदाच्या गूढ अर्थानुसार सोम हे कोणतेही बाह्य पेय नसून ध्वनी आणि शांतता यांच्या मिलनानंतर चेतनेत निर्माण होणारा आनंदाचा अमृतरस, अ ब्लिस नेक्टर आहे.
म्हणजे हा एक आंतरिक अनुभव आहे.
लहर निर्माण होते. एक प्रकारचा अवर्णनीय आनंद आतूनच स्त्रवू लागतो. हाच खरा सोम आहे. त्यामुळे जेव्हा असं म्हटलं जातं की इंद्र सोम पितो, तेव्हा त्याचा प्रतिकात्मक अर्थ आहे की जागृत झालेलं शक्तिशाली मन त्या ब्रह्मानंदाचा अनुभव घेत आहे.
सोम म्हणजे स्वतः चेतनेचा रस किंवा सार, जो साधनेतून आतल्यात निर्माण होतो.
या सगळ्या संकल्पना खूप खोल आहेत. त्या अधिक स्पष्ट होण्यासाठी आपण काही मंत्रांची उदाहरणं पाहू शकतो का? जसं की प्रसिद्ध गायत्री मंत्र, जो सामवेदातही येतो.
नक्कीच. सामवेदात गायत्री मंत्र येतो, त्याचा क्रमांक आहे 1462. ऋग्वेदातही तो आहे, पण सामवेदात त्याला एक विशिष्ट गायन पद्धती, एक विशिष्ट चाल दिली आहे. हा मंत्र केवळ बाह्य सूर्याची उपासना नाही, तत्सवितुर्वरेण्यम म्हणजे त्या सवितृदेवाच्या दिव्य तेजाचा आम्ही ध्यान करतो. इथे सवितृ म्हणजे केवळ आकाशातला सूर्य नाही, तर आपल्या आतल्या चेतनेचा सूर्य, आपला आत्मा. आपला आत्मा हा मंत्र त्या आत्म्याला जागृत करून बुद्धीला प्रकाशमान करण्याची प्रार्थना आहे.
आणि पहिलाच मंत्र अग्निसूक्त आहे. त्यातल्या अग्नीचाही असाच काही गूढ अर्थ आहे का?
निश्चितच. अग्निमीळे पुरोहितम, मी अग्नीची स्तुती करतो जो यज्ञाचा पुरोहित आहे. इथे अग्नी म्हणजे केवळ यज्ञातली ज्वाला नाही, तर आपल्या आतली ज्ञानाग्नी, जी अज्ञानाला जाळून टाकते. अग्नी हा देव आणि मानव यांच्यातील दूत आहे, जो आपल्या प्रार्थना वर घेऊन जातो. प्रतिकात्मकरित्या तो आपल्यातील ती चेतना आहे जी ऊर्ध्वगामी आहे, जी आपल्याला नेहमी उच्च सत्याकडे नेते.
म्हणजे देवदेवता या बाह्य शक्ती नसून आपल्या आतल्याच शक्तींची प्रतीक आहेत.
म्हणजे
इंद्र म्हणजे आपलं विजयी सामर्थ्यशाली मन, अग्नी म्हणजे आपली जागृत प्रज्ञा. ही कल्पनाच खूप क्रांतिकारी आहे.
अगदी बरोबर. आणि इथेच उद्गाता पुरोहिताचं महत्त्व स्पष्ट होतं. यज्ञात चार मुख्य पुरोहित असतात आणि सामवेद गाणाऱ्या पुरोहिताला उद्गाता म्हणतात. तो देवासाठी गात नाही, तर तो स्वतः ते गाणं बनतो ज्यातून देव जागे होतात. तो आज्ञाचक्राचं म्हणजे तिसऱ्या डोळ्याचं प्रतीक आहे. तो ध्वनीच्या माध्यमातून प्राणशक्तीला संतुलित करतो.
या संदर्भात स्रोतांमध्ये एक वाक्य आहे, सामवेद आवाजाने नाही तर आत्म्याने श्वासात भरून गायला जातो. याचा नेमका अर्थ काय?
याचा अर्थ साधनेच्या परमोच्च अवस्थेशी आहे. सामवेदाची खरी शक्ती केवळ गायलेल्या सुरांमध्ये किंवा शब्दांमध्ये नाही, तर दोन शब्दांमधल्या किंवा दोन सुरांमधल्या शांततेत, ज्याला मध्यनाद म्हणतात, त्यात दडलेली आहे.
एक मिनिट, म्हणजे खरा प्रभाव आवाजात नाही तर त्या शांततेत आहे. हे अनाहत नाद किंवा अनस्ट्रक साऊंडच्या संकल्पनेशी जोडलेलं आहे का, ज्याबद्दल मी वाचलंय?
अगदी बरोबर पकडलं तुम्ही. तो मध्यनाद म्हणजे त्या अनाहत नादाचं प्रवेशद्वार आहे. त्या रचलेल्या शांततेतच साधकाला अनाहत नाद म्हणजे कुठल्याही आघाताशिवाय उत्पन्न होणारा ध्वनी ऐकू येतो.
तो ब्रह्माचा आवाज आहे, विश्वाचं मूळ संगीत. श्वास आत घेणं आणि बाहेर सोडणं यामधल्या क्षणात जे शून्य आहे तिथेच ते संगीत आहे. म्हणूनच सामवेद श्वासाने गायला जातो.
या सगळ्या चर्चेत एक गोष्ट जी मला खूप अनपेक्षित वाटली, ती म्हणजे सामवेदाचा स्त्री तत्वाशी, डिव्हाइन फेमिनाईनशी असलेला संबंध. आजच्या काळात याची फारशी चर्चा होत नाही, पण स्रोतांनुसार ही एक महत्वाची गोष्ट होती जी हरवली आहे.
होय, हे सत्य आहे आणि ते सामवेदाचं एक दुर्लक्षित अंग आहे. प्राचीन काळात सामगंगा किंवा देवकन्या म्हणून ओळखल्या जाणाऱ्या स्त्रिया होत्या, ज्या सामगान करायच्या. त्यांना वाकदेवीचं म्हणजे डिवाइन स्पीचचं, सरस्वतीचं रूप मानलं जायचं. त्यांचं गायन हे विधीमधल्या स्त्री ऊर्जेचं म्हणजे फ्लो किंवा प्रवाहाचं प्रतीक होतं, तर पुरुष पुरोहिताचं गायन हे फॉर्म किंवा रचनेचं प्रतीक होतं.
म्हणजे शिव आणि शक्तीसारखं, एकीकडे रचना आणि दुसरीकडे ऊर्जा.
हो. सामवेदाचा खरा स्वभाव हा पुरुष आणि प्रकृती म्हणजेच ज्ञान आणि भक्ती यांच्या मिळनावर आधारित आहे. स्त्री ऊर्जेचा सहभाग त्या विधीला पूर्णत्व द्यायचा. पण कालांतराने सामाजिक बदलांमुळे किंवा इतर कारणांमुळे ही परंपरा लुप्त झाली आणि सामगान हे प्रामुख्याने पुरुषांपुरतं मर्यादित राहिलं.
पण ही परंपरा लुप्त का झाली असावी? यामागे काही सामायिक बदल होते की तत्वज्ञानात काही फरक पडला?
यावर विद्वानांमध्ये वेगवेगळी मतं आहेत. काहींच्या मते जसजशी यज्ञसंस्था अधिक जटिल आणि नियमबद्ध होत गेली, तसतशी स्त्रियांचे अधिकार कमी झाले. तर काहींच्या मते भक्ती आणि ज्ञान यांच्यातील संतुलन बिघडले आणि कर्मकांडाला म्हणजेच फॉर्मला जास्त महत्त्व दिलं गेलं, ज्यामुळे फ्लो किंवा स्त्री ऊर्जेचं महत्त्व कमी झालं. कारण काही असो, पण सामवेदाचा एक महत्त्वाचा भाग त्यामुळे लुप्त झाला आहे नक्की.
तर आजच्या या चर्चेतून आपण मंत्रांपासून ब्रह्मांडाच्या स्पंदनापर्यंत, संगीतापासून चेतनेच्या विज्ञानापर्यंत आणि विधींपासून आतल्या आनंदापर्यंतचा प्रवास केला. याचा अंतिम संदेश काय आहे असं आपल्याला वाटतं?
याचा अंतिम संदेश खूप सुंदर आहे. असं म्हणतात की ऋग्वेद प्रश्न विचारतो, कोहम, मी कोण आहे? आणि सामवेद त्याचं उत्तर गाण्यातून देतो. तो म्हणतो तत्वमसी, तू ते गाणं आहेस जे हे विश्व स्वतःसाठी गात आहे.
अप्रतिम. तर सामवेद म्हणजे ध्वनीच्या माध्यमातून स्वतःच्या आतल्या लयीला विश्वाच्या लयीशी जोडणं. तो ज्ञानाला अनुभवात बदलण्याचा एक सुंदर आणि प्रभावी मार्ग आहे. यातून एक विचार मनात येतो. प्राचीन ऋषींचा विश्वास होता की ध्वनी जग निर्माण करू शकतो. आजच्या आपल्या गोंगाटाने भरलेल्या जीवनात आपले ध्वनी, आपले शब्द, आपलं संगीत, आपल्या मनातले विचार ते आपल्यासाठी आणि इतरांसाठी कसलं जग निर्माण करत आहेत, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे. सामवेदाच्या या गाण्यातील कोणता सूर श्रोत्यांच्या हृदयाला सर्वात जास्त स्पर्श करून गेला, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि जर हा ज्ञानाचा प्रवाह आवडत असेल तर या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया Sanatan Shastraच्या पुढच्या भागात एका नवीन विषयासोबत. धन्यवाद.